गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर सगळ्यांसाठी आज स्पेशल गुड मॉर्निंग. तर का तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे काय दोन दिवस तुमच्यावरती मोठे मोठे प्रँक होत होते. पहिला म्हणजे मी ऑडिशनला गेलते तर तिथे काय गमती जमती झाल्या, आणि दुसरा म्हणजे असा की साखरपुड्याचा, जो की भरपूर कन्फ्युजिंग होता. बट तुम्ही सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि कमेंट्स बॉक्समध्ये बॉक्समध्ये मला सांगत चला की तुमचं काय मत आहे काय नाही. दुसरी गोष्ट अशी की एक गुड न्यूज आहे जी मी थंबनेलला नाही बट मी तुम्हाला आत्ता सांगते की जे माझं ऑडिशनचं जे काम होतं, जे मी ऑडिशन द्यायला पुण्यामध्ये गेलते पिंपरी चिंचवड येथे, तर ते काम माझं फिक्स झालेलं आहे आणि मला एक खूप छानसा रोल त्यामध्ये त्या मूवीमध्ये भेटतोय. तर थोडाफार सस्पेन्स आहे जे की मी त्या मूवीच्या डिटेल्स तुम्हाला सांगू शकत नाही आहे सध्या, बट छानसं काम भेटलं आहे आणि आता त्या कामाकडे एका दिशेने मला जायचं एक मो छानसा एक मार्ग भेटला आहे. तर तिथं गेल्याच्या नंतरनं पण मी तुमच्यापर्यंत डेली ब्लॉग टाकत राहणार आहे की नेमकी काय गमती जमती असतात. तर भले मी आज घरी आहे माझ्या, बट दोन हजार चोवीसमध्ये खूप चांगले दिवस येतील I hope, असे एक अपेक्षा ठेवते. तर तुमचं सहकार्य असेल तर नक्कीच चांगले दिवस दिसतील. म्हणजे आतापर्यंत तुम्ही सपोर्ट केला, इथून पुढे पण करत चला. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस तर खूप म्हणजे खूप क्रिटिकल गेलेलं आहे मला, कारण की दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये खूप भयंकर अनुभव आलेले आहेत. कारण की काय होतं, आपण ट्रस्ट खूप जास्त लवकर ठेवतो, कोणाचं सांगता येत नाही, बट माझा काय विषय होतो की मी एखाद्यावरती खूप लवकरात लवकर ट्रस्ट ठेवते आणि त्यामुळे घात पण तेवढंच होत चालतात. त्यामुळे दोन हजार तेवीस सॉरी बावीस आणि तेवीस खूप अवघड गेलेला आहे. आणि आता आहे दोन हजार चोवीसची सुरुवात, तर माझ्या मते चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये खूप छान काम मला भेटलेलं आहे आणि माझी इच्छा आहे की असेच छान काम भेटत जावं मला, तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचत जातील, तुमचं मनोरंजन करण्याची जेवढी मला सेवा करता येईल तुमच्या सर्वांची तेवढी मी करत राहणार माझ्या कामामधून. तर तुम्ही पण थोडेफार आशीर्वाद द्या की बाबा चांगले कामं भेटू दे तिला म्हणून, कारण की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद ही माझ्या आयुष्यातली खूप मोठी एक गोष्ट आहे. कारण की आशीर्वादाने खूप चांगले कार्य घडतात. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असो माझ्यावरती. आणि तसंच आपले जे काही व्हिडिओ येतील त्याला सपोर्ट करत चला, कारण की माझ्या फॅमिलीमध्ये ॲक्टर बोललं तर मी एकटीच आहे. जसं की सपोर्टिंग कॅरेक्टर आपल्याला पाहिजे नसतं, तर तसं कोणी माझ्या फॅमिलीमध्ये नाही आहे. बट तुम्ही सगळ्यांना मी ठामपणे बोलू शकते की तुम्ही मला सपोर्ट करा. माझी फॅमिली तर करतीयच, बट ॲक्टिंगला वगैरे ते नाही करू शकत. बाकीचं सगळं मला ते हेल्प करतात. बट मी तुम्हाला का बोलते की सपोर्ट करा. आत्तापर्यंत तुम्ही मला सपोर्ट केला आहे आणि इथून पुढे पण तुम्ही मला सपोर्ट करता, ही माझी म्हणजे मला मनातून असं वाटतं. सो त्यात काय विषय नाही की तुम्ही मला सपोर्ट करणार, हे तर कन्फर्मली आहे. बट जे पण प्रोजेक्ट येत राहतील त्याला पण सपोर्ट करत चला. इंस्टाग्रामच्या आय डीवरती सध्या मी काहीच पोस्ट करत नाही आहे, कारण की माझा मोबाईल खूप खराब झाला आहे, तर त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ बनवू शकत नाही या मोबाईलवरती, खूप सारे प्रॉब्लेम आहेत. तर सो थोडे दिवस थांबा, खूप छानसं काहीतरी प्रोजेक्ट घेऊन तुमच्यापर्यंत येईल. तर तोपर्यंत मला सपोर्ट करा, माझ्यासोबत राहा. आणि थोड्याफार अपडेट मी इन्स्टावरती स्टोरी वगैरे टाकत राहते, तर तुम्ही स्टोरी पाहत चला, जेणेकरून तुम्हाला समजेल की बाबा आज मी कुठे आहे कुठे नाही. कारण की त्या व्हिडिओमधून थोडंसं छोटासा जरी व्हिडिओ असला तरी त्यामधून बरंच काही बोलून गेलेला असतो. सो तिकडे पण तुम्ही ॲक्टिव्ह राहत चला. इंस्टाग्रामवरती माझी I D आहे सुंदरी शिशुपाल. इवन तुम्ही sandhya shishupal जरी सर्च केलं इंस्टाग्रामवरती तरीसुद्धा माझी I D तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो तुम्ही तिकडे लवकरात लवकर जाऊन फॉलो करा. भरपूर साल्या साल्या बोलले, सॉरी हा, सॉरी सॉरी आज ना सकाळपासून माझी जीभच वळत नाही आहे. खूप सारे शब्द माझे असे घुटमळत आहेत जे मला बोलता येत नाही आहेत, तर त्यासाठी सॉरी सगळ्यांना. आणि दुसरी गोष्ट अशी की जर कोणाला जर कोणाला माझ्यासोबत रील्स करायच्या असतील, जर प्रोफेशनल डान्सर वगैरे असतील तर तर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण की मी एक डान्सर शोधत आहे. कन्सेप्ट वाईज माझ्या थोड्याशा रील्स मला बनवायच्या आहेत, ज्या की कन्सेप्ट माझ्याकडे आहेत. सो पार्टनर एक छान हवा आहे. सो जर तसं कोणी असेल तर त्यांनी लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करा. इंस्टाग्रामवरती माझा नंबर आहे, तर त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपला मला मेसेज करा, कॉल कुणीही करू नका, कारण की मी कॉलचे रिप्लाय करत नाही. मेसेजेसचे विषय असा आहे की मेसेजेस मी फक्त कामाचे मेसेजेस सेंड करते, कारण की आपल्याला खूप सारं काम करायचे आणि मी एकटी राहून करू शकत नाही, आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचे. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही मला कामाबद्दल मेसेज करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेल. सो माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, मला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये ठेवा आणि आपण सगळ्यांनी मिळून जर मला पॉसिबल झालं, जर माझ्या लाईफमध्ये खूप चांगल्या गोष्टी घडत गेल्या तर नक्की असा एक दिवस येईल किंवा आणूयात की मी सगळ्यांना भेटायला येणार. सो चला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा भरपूर भरपूर. तर चला बाय, टेक केअर.